नवापूर तालुक्यातील वडकळंबी प्रतापूर परिसरात बिबट्याचा धुमाकूळ, ग्रामस्थांचे वनविभागाला निवेदन. नवापूर वडकळंबी प्रतापूर व परिसरातील गावांमध्ये गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा धुमाकूळ सुरू असून यामध्ये ग्रामस्थांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत स्थानिक ग्रामस्थांनी नवापूर वनक्षेत्रपाल यांना निवेदन देत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली. निवेदनात म्हटले की बिबट्या रात्री गावामध्ये घुसून बकऱ्या, कोंबड्या व कुत्र्यांवर हल्ला करून त्यांना घेऊन जात आहे. लोकांनी आरडाओरड केल्यास तो अंगावर धावून येतो. दिवसाढवळ्या शेताच्या बांधावर व मोकळ्या जागेतही बिबट्या दिसत असल्याने लोकांना शेतात काम करणे कठीण झाले. त्यामुळे ग्रामस्थांच्या जीवितास तसेच पाळीव जनावरांच्या सुरक्षिततेस धोका निर्माण झालाय. गेल्या काही दिवसात उंबर्डी, प्रतापूर, सोनखडके, बोहनपाडा, खोचापाडा, करंजी बुद्रुक आदी गावांमध्ये बिबट्याने बकऱ्या, कोंबड्या व कुत्र्यांवर हल्ला करून फस्त केल्यात. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत असून गावोगावी भीतीचे सावट पसरले आहे. ग्रामस्थांनी वन विभागाकडे मागणी केली आहे की तात्काळ पिंजरा लावून बिबट्याला पकडून राखीव वनक्षेत्रात स्थलांतर करावे. तसेच मोठ्या आवाजाने जनावरे हुसकावून लावणारी विद्युत साधने व इतर आवश्यक उपकरणे ग्रामस्थांना वाटप करावीत. लोकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक ती उपाययोजना करावी. या निवेदनावर करंजी बुद्रुक गावाचे लोकनियुक्त sarpanch R C Gavit, T N Gavit, Soma Gavit, Gonji Gavit, Dilip Gavit, Salmon Gavit तसेच प्रत्यक्ष बिबट्याच्या हल्ल्याचे साक्षीदार वसंत नुरजी गावित उंबर्डी, देवलीबाई कृष्णा गावित प्रतापूर, गणेश शब्जी गावित प्रतापूर, भरत लाशा गावित उंबर्डी, गोंजी हरजी गावित सोनखडके यांच्यासह इतर ग्रामस्थांच्या सह्या आहेत. Satpuda Express news Navapur मुख्य संपादक सुनील गावित.
नवापूर तालुक्यातील उंबर्डी, प्रतापूर, करंजी बुद्रुक, सोनखडके आणि काही परिसरामध्ये बिबट्याचा धुमाकूळ सुरू असून लोकांच्या घरून कोंबड्या, बकऱ्या आणि गावातील कुत्रे हे त्यांनी पस्त केलेले आहेत. आज शेतामध्ये शेत शेतात जायला सुद्धा शेतकरी घाबरत आहेत, कारण भीतीचं वातावरण गावांमध्ये निर्माण झालेलं आहे. कारण अनेक हल्ल्या ब अनेक हल्ल्यामध्ये बकरी आणि बकऱ्यांना ठार केलं, बकऱ्या प पस्त केल्या आणि त्यामुळे लोकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आज वन विभागाला या संदर्भामध्ये त्यांना सूचित करण्यासाठी आम्ही एक निवेदन दिलं. या निवेदनामध्ये आम्ही अशी मागणी केली आहे की संबंधित ज्या ज्या परिसरामध्ये बिबट्याचा वावर आहे त्या त्या ठिकाणी वन खात्याने, वन विभागाने जाऊन त्याला पिंजऱ्यामध्ये जेरबंद करून राखीव वनामध्ये त्याला सोडण्यात यावे अशी मागणी आज नागरिकांमार्फत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे या परिसरातील नागरिकांनी अशी मागणी केली की बिबट्याच्या संरक्षणापासून संरक्षणासाठी जे काही साधनं लागतात, वन खात्यामार्फत जे पुरवलं जातं ते साधनं पुरवली जावी अशी मागणी लोकांच्याकडनं आहे. आणि म्हणून आज वन खात्याने या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष घालून या बिबट्याचा बंदोबस्त केला पाहिजे. धन्यवाद.